नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात पोलीस भरतीसाठी नंबर 1 ठरलेले आपले चॅनल tikkar marathi, तर या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आपण अलंकार हा जो काही अगदी महत्त्वाचा घटक आहे आपल्या पोलीस भरतीसाठी मराठी व्याकरण या विषयामधील, तर या अलंकारावर आपण शॉर्ट ट्रिक्स घ्यायला सुरुवात केलेली आहे. जे आपले उपप्रकार आहेत, या दोन अलंकाराचे मुख्य प्रकार पडतात, सर्वांना माहित आहे, शब्दालंकार आणि अर्थालंकार. तर शब्दालंकाराचे पहिले तीन उपप्रकार आपण शॉर्ट ट्रिक्स नुसार पाहिलेले आहेत. त्याच्यानंतर आपण जो अर्थालंकार आहे त्या अर्थालंकाराचे पहिले 5 उपप्रकार अगदी सोप्या शॉर्ट ट्रिक्स नुसार आतापर्यंत पाहिलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही अर्थालंकाराचा सहावा उपप्रकार आहे रूपक अलंकार, तर हा अलंकार परीक्षेच्या वेळी लक्षात कसा ठेवायचा किंवा उदाहरण दिलं असेल, अलंकार ओळखायचा असेल तर ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची. आणि मित्रांनो, ट्रिक्स तेव्हाच महत्वाची असते जेव्हा ती परीक्षेच्या वेळी कामाला येते. तर अशाच ट्रिक्स नुसार आपण सर्व व्हिडिओ पाहत आहोत. तर आजच्या व्हिडिओला सुरू करण्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन दिलेला आहे त्यावर क्लिक करा. तर सुरू करूया मित्रांनो, आपला सहावा अलंकार आहे अर्थालंकाराचा उपप्रकार रूपक अलंकार. तर पहिले आपण रूपक अलंकार म्हणजेच काय, तर केव्हा रूपक अलंकार होतो हे आपण बघूया पहिल्यांदा. म्हणजेच काय, रूपक या अलंकाराची व्याख्या आपण प्रथम बघणार आहोत. काय आहे अलंकाराची व्याख्या, तर जेव्हा उपमेय आणि उपमान यांत भेद नसून दोन्ही अगदी एकरूप आहेत असे जेव्हा दाखवले जाते तेव्हा रूपक अलंकार होतो. ठीक आहे, तर ही आहे आपली व्याख्या रूपक या अलंकाराची. तर ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची, रूपक म्हणजेच काय, रूपक काय आठवलं पाहिजे आपल्याला शब्द एकरूप. रूपक म्हणजेच एकरूप. काय एकरूप, उपमेय आणि उपमान दोन्ही एकरूप आहेत, वेगवेगळे नसून भेद नसून दोन्ही एकरूप आहेत, एकच आहेत असं जेव्हा दाखवलं जातं तेव्हा रूपक अलंकार होतो. रूपक म्हटलं तर काय आठवलं पाहिजे, एकरूप. तर उदाहरणावरून आपण लक्षात बघूया की तुमच्या लक्षात कसं राहील ही ट्रिक्स. ठीक आहे, तर पहिलं उदाहरण आहे आपलं, कुठे बुडाला पलीकडे तो सोन्याचा गोळा. आता बुडाला म्हणजेच काय तुम्हाला समजलं असेल, सायंकाळ झाली, सूर्य मावळला, तर सोन्याचा गोळा आणि सूर्य या दोन्हींमध्ये भेद नसून दोन्ही एकरूप आहेत, रूपक एकरूप. ठीक आहे, दोन्हींमध्ये भेद नसून दोन्ही एकरूप आहेत, त्यामुळे कोणता अलंकार होतो, रूपक हा अलंकार होतो. उपमेय आणि उपमान दोन्ही वेगवेगळे नसून एकच आहेत असं दाखवलं जातं. दुसरं उदाहरण आपण बघूया. दुसरं उदाहरण आहे आपलं, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर. म्हणजेच काय सांगितलेलं आहे इथे आपल्याला? देह आपलं जे शरीर आहे ते शरीर काय आहे? देवाचं मंदिर आहे. आणि आतमध्ये जो आत्मा आहे, आपल्या शरीरामध्ये जो आत्मा आहे तो काय आहे? परमेश्वर आहे असं दाखवलेलं आहे. त्यामुळे देवाचे मंदिर आणि आपला जो आत्मा आहे तो परमेश्वर आहे. म्हणजे दोन्हींमध्ये उपमेय आणि उपमान दोन्हींमध्ये भेद नसून दोन्ही सारखंच आहेत, एक रूप आहेत असं जेव्हा दाखवलं जातं तेव्हा कोणता अलंकार होतो? रूपक एकरूप. लक्षात असेल, लक्षात राहत असेल ट्रिक्स तर कमेंट मध्ये सांगा. तुमच्यासाठी मी या ट्रिक्स बनवल्या आहेत, कुठूनही कॉपी केलेल्या नाही. ठीक आहे, तर कोणता अलंकार होतो? रूपक हा अलंकार होतो. त्याच्यानंतर तिसरं उदाहरण आहे आपलं, लहान मूल म्हणजे मातीचा गोळा. आता उपमेय काय आहे आणि उपमान काय आहे? दोन्ही सारखंच आहे. लहान मूल आणि मातीचा गोळा दोन्हीमध्ये काहीच फरक नाही, दोन्ही अगदी सारखे आहेत असं जेव्हा दाखवलं जातं रूपक अलंकार होतो. ठीक आहे, त्याच्यानंतरच उदाहरण आहे आपलं, उठ पुरुषोत्तमा वाट पाहे रमा, दावी मुख चंद्रमा सकळी कंसी. आता इथे काय सांगितले आहे? मुख आणि चंद्र, आपलं जे काही तोंड आहे आणि चंद्र आहे त्या दोन्हींमध्ये भेद नसून दोन्ही सारखेच आहेत. तेव्हा कोणता अलंकार होतो आपला? रूपक अलंकार होतो. दोन्ही एकरूप आहेत, रूपक अलंकार होतो. त्याच्यानंतरच आहे आपलं उदाहरण, सारे जग हे एक रंगभूमी आहे. आता रंगभूमी आणि जग, आपले जे जग आहे आणि जो रंगभूमी आहे हे दोन्हीही वेगवेगळे नसून दोन्हीही एकरूप आहेत. दोन्हींकडेही आपल्याला काय करावं लागतं? ऍक्टिंग करावी लागते, बरोबर. त्यामुळे जग आणि रंगभूमी दोन्ही एकरूप आहेत, वेगवेगळे नसून सारखेच आहेत, एकरूप आहेत, रूपक अलंकार होतो. तर ही उदाहरणं होती आपली मित्रांनो रूपक या अलंकाराची. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सातवा उपप्रकार पाहणार आहोत, अर्थालंकार या अलंकाराचा. तर मित्रांनो तोपर्यंत असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tikkar marathi या YouTube चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.